काळ म्हणजे टेन्सेस. टेन्सेस याला मराठीमध्ये काळ असं म्हटलं जातं. तर वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून, क्रियापद म्हणजे व्हर्ब्स तर आणि वाक्य म्हणजे सेंटेन्सेस, तर वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून जसा क्रियेचा बोध होतो तसंच ती क्रिया कोणत्या वेळी म्हणजे कोणत्या काळात घडत आहे याचाही बोध होतो. म्हणजे बोध होतो म्हणजे आकलन होतं, समजतं, त्याला काळ असं म्हणतात. म्हणजे व्हर्बवरून ज्यावेळेस तुम्हाला कळतं, when you are able to identify on the verbs, you are able to call it as a tenses. Okay, so ती वाक्य, ती क्रिया कोणत्या काळात घडलेली असू शकते? तर मुख्य काळ, काळ ह्याचा अर्थ टेन्सेस. मुख्य काळ तीन आहेत. एक वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ आणि तिसरा भविष्यकाळ. आता क्रियापदावरून म्हणजे व्हर्ब्सवरून क्रिया आत्ता घडते आहे, currently the things are going to happen असं जेव्हा कळतं तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? वर्तमान काळ. त्याचं उदाहरण काय देता येतं? मी अभ्यास करते आहे, मी अभ्यास करते किंवा मी अभ्यास करतो. हे काय झालं तुमचा वर्तमान काळ. Currently you are doing your studies, so it is a present tense. क्रियापदावरून, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली आहे होती, पूर्वी घडली असं जेव्हा कळतं तेव्हा तो भूतकाळ असतो. भूतकाळ म्हणजे काय? Past tense. तर जेव्हा तुम्हाला हे लक्षात येतं की वर्बवरून म्हणजे क्रियापदावरून तुम्हाला जेव्हा कळतं की the things are happened earlier, then you are able to call it as a past tense. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल काय आहे? मी अभ्यास केला. मी अभ्यास केला म्हणजे मी सकाळी अभ्यास केला, मी काल अभ्यास केला. याच्यावरून काय कळतं तुम्हाला की काल अभ्यास केला, आत्ता करत आहे का? नाही. अभ्यास केला म्हणजे करून झाला आहे. So it is a past tense. क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा क्रिया पुढे घडेल असं कळतं, that means things yet to happen, it is going to happen in a future, it will be called as a future tense or भविष्यकाळ. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असं कळतं तेव्हा तो भविष्यकाळ असतो. उदाहरणार्थ मी अभ्यास करीन म्हणजे मी करत आहे का? नाही. केला म्हणजे करून झालाय का? नाही. तर भविष्यात मी अभ्यास करीन म्हणजे करणार आहे, अजून सुरुवात केलेली नाही. So it is a future tense or भविष्यकाळ.
मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती कळली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशीच माहिती परत परत मिळत राहील.